नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये अक्षय तृतीयानिमित्त Veg Thali करतोय. Veg थालीमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीत अगदी सगळ्यांना सहज करता येतील असे पदार्थ करतोय. म्हणजे झटपट कैरीचं लोणचं, मूग डाळीचे भजी, वालाची भाजी, त्याचबरोबर ओल्या काजूच्या गराची भाजी. तुम्हाला आम्हाला सर्वांनाच आवडणारा पदार्थ म्हणजे आमरस, डाळ भात आणि चपाती. मग चला तर झटपट अशी Veg Thali करूया. आता झटपट जेवण करायचं म्हणजे नक्की काय करायचं? सर्वात आधी कुकर लावायचा. त्यासाठी आपण वाटीभर तांदूळ घेतले आहेत, त्याचबरोबर अर्ध्या वाटीपेक्षा थोडे जास्त तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स करून घेतली आहे. बरं, आता घेतलेले तांदूळ आणि डाळ कुकरच्या डब्यामध्ये घालून दोन ते तीन वेळा पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि दोघांमध्येही घेतलेल्या वाटीच्या दीडपट पाणी घालायचं. बरं, आता डाळीमध्ये दोन ते तीन लसूणच्या पाकळ्या, त्याचबरोबर जाडसर चिरलेला टोमॅटो आणि अशी चीर मारलेली हिरवी मिरची, चमचाभर किसलेलं ओलं खोबरं, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालून सर्व साहित्य असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुकर घ्यायचा, कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालायचं, त्याचबरोबर अशी जाळी ठेवायची. तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँडही ठेवू शकता. आता डाळीचा आणि तांदळाचा डबा कुकरमध्ये असा ठेवायचा आणि तांदळामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि त्याचबरोबर गॅसची फ्लेम हाय करून कुकर सुरुवातीला गरम करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम मीडियम करून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. वालाची भाजी करण्यासाठी आपण वाल पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत घालून ते असे सोलून घेतले आहेत. वालाची भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये लागेल तितकं तेल घालायचं. घातलेलं तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी घालायची. बरं, आता मोहरी छान तडतडल्यावर त्यामध्ये हिंग घालायचं, कारण वालाची भाजी पचायला थोडीशी जड असते. हिंग घालून झाल्यावर कढीपत्ता घालायचा, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता घातलेलं सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये सर्व मसाले घालायचे, म्हणजेच हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर घालून सर्व साहित्य पुन्हा एकदा असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि घातलेला टोमॅटो देखील असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं आणि ते देखील सर्व साहित्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण चमचाभर वाटण घालून घातलेलं वाटण देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
वाटण मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण सोलून घेतलेले सर्व वाल घालणार आहोत. वाल देखील सर्व साहित्यामध्ये असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वाल मिक्स करून झाल्यावर मी यामध्ये थोडासा बारीक केलेला गूळ घातला आहे, तुम्ही साखरही घालू शकता. आता आपल्याला भाजी जितकी पातळ किंवा घट्ट पाहिजे तितकं पाणी घालायचं आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या जास्तीत जास्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. ओल्या काजूच्या गराची भाजी करण्यासाठी आपण काजूचे गर गरम पाणी घालून असे सोलून देखील घेतले आहेत. मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये आपण गरम पाण्यात भिजून घेतलेले आठ ते दहा काजू घातले आहेत. त्याचबरोबर मीडियम साईजचा टोमॅटो आणि चमचाभर वाटण घेतलेले सर्व साहित्य मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढई गरम करून त्यामध्ये तेल घालायचं. घातलेलं तेल गरम झाल्यावर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि तो देखील तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर घालून सर्व साहित्य तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो केल्यामुळे आपण घातलेलं सर्व साहित्य तेलामध्ये करपत नाही. आता आपण यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेलं सर्व साहित्य घालायचं आणि ते देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व साहित्य मिक्स करत असताना देखील गॅसची फ्लेम लोच ठेवायची, कारण आपण हे सर्व साहित्य मिक्स करत असताना गॅसची फ्लेम जर हाय केली तर यातली ग्रेव्ही तडतड करून उडते आणि आपला ओटा मात्र खराब होतो. ग्रेव्ही मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण घेतलेले काजूचे गर घालायचे आणि ते देखील ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी घालायचं आणि ते देखील थोडंसं गरम करून या ग्रेव्हीमध्ये असं मिक्स करून घ्यायचं. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला चवही येते आणि छान तरी देखील येते. आता भाजीमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. घातलेलं मीठ मिक्स करून झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो ठेवूनच भाजी छान शिजवून घ्यायची. झटपट लोणचं करण्यासाठी आपण कैरी घेतली आहे. या कैरीचा देठ आणि त्यावरील सर्व साल काढून आपण कैरी अशी बारीक चिरून घेतली आहे. आता यावर हळद, लाल तिखट, बारीक करून घेतलेला गूळ आणि थोडंसं जास्त प्रमाणात मीठ घालायचं. कैरीवरची साल काढून ती बारीक चिरेपर्यंत आपली भाजी देखील छान शिजलेली आहे, पाहू शकता. आता गॅस बंद करून झटपट कैरीच्या लोणच्यासाठी असं तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि या गरम तेलामध्ये चमचाभर मोहरी घालायची. घातलेली सर्व मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. मोहरी तडतडल्यानंतरच यामध्ये चमचाभर हिंग घालायचं. हिंग घातल्यावर ते तेलामध्ये असं मस्त मिक्स करून घ्यायचं. हे सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावर याचा तडका आपण चिरून घेतलेल्या असा कैरीवर घालायचा आणि तो अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. आपण घातलेल्या या तडक्याचा फ्लेवर आपल्या झटपट केलेल्या कैरीच्या लोणच्याला अगदी अप्रतिम येतो.
असं कैरीचं लोणचं करून तुम्हाला जास्तीत जास्त दिवस ठेवायचं असेल तर यामध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घालायचं, त्यामुळे ते जास्त दिवस टिकतं. कुकरला दोन शिट्ट्या होऊन आपला कुकर देखील छान थंड झाला आहे आणि पाहू शकता आपली वालाची भाजी देखील शिजून खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता आपला डाळ भाताचा कुकर देखील तीन शिट्ट्या होऊन छान थंड झाला आहे. भातही छान शिजला आहे आणि त्याचबरोबर डाळ देखील अगदी मस्त शिजली आहे. दोन्ही डबे काढून झाल्यावर भाताचा डबा मात्र पुन्हा कुकरमध्ये ठेवायचा आणि कुकरला झाकण लावून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, भात छान गरमच राहतो. शिजलेली डाळ अशी छान मिक्स करून घ्यायची. आपण डाळ शिजत असतानाच या डाळीमध्ये हळद, लसूण, टोमॅटो आणि त्याचबरोबर मिरची देखील घातली आहे, ओलं खोबरं घातलं आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला डाळ शिजताना घालायचं नसेल तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता. आणि जर तुम्हाला या सर्व साहित्याचा वापर डाळीला फोडणी देताना करायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. डाळीला फोडणी देण्यासाठी आपण कढई गरम करून त्यामध्ये तेलही घालून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यावरच यामध्ये मोहरी घालायची, त्यामुळेच मोहरी छान तडतडते आणि तिचा फ्लेवर छान येतो. मोहरी छान तडतडल्यावर गॅसची फ्लेम लो करून यामध्ये जिरं घालायचं. जिरं तुम्ही डाळ शिजताना सुद्धा घालू शकता. जिरं घालून झाल्यावर यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि कढीपत्ता घालून झाल्यावर आपण फेटून घेतलेली छान डाळ घालायची आणि घातलेली डाळ छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता ही डाळ जितकी पातळ किंवा तुम्हाला घट्ट पाहिजे तितकं यामध्ये पाणी घालायचं आणि घातलेलं पाणीसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालून ते देखील डाळीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपली डाळ ऑलरेडी छान शिजलेली आहे आणि बरं आपण त्या डाळीमध्ये घातलेलं सर्व साहित्य देखील त्यामध्ये छान शिजलेलंच आहे. त्यामुळे आता ह्या डाळीला एकच छान अशी उकळी आणून घ्यायची. डाळीला उकळी येत असताना गॅसची फ्लेम लो किंवा थोडीशी मीडियम करायची, त्यामुळे डाळ ओतूही जात नाही आणि बुडाला लागत नाही, म्हणजेच करपत नाही. मूग डाळीचे भजी करण्यासाठी आपण वाटीभर मुगाची डाळ तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून डाळ तीन ते चार तास अशी भिजवून घ्यायची. डाळीतील सर्व पाणी गाळून सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यात अशी काढून घ्यायची. यामध्ये अद्रकचे तुकडे, एकात दुसरी हिरवी मिरची आणि त्याचबरोबर कढीपत्ता, कोथिंबिरीचे ताजे असे देठ, हळद आणि चवीपुरतं मीठ घालून सर्व साहित्य अजिबात पाणी न घालता मिक्सरमध्ये असं बारीक करून घ्यायचं.
बारीक केलेलं सर्व साहित्य असे एका भांड्यामध्ये काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता आपलं मुगडाळीचे भजी करण्यासाठी त्याचं बॅटर देखील तयार आहे. आमरस करण्यासाठी आपण पंधरा ते वीस मिनिटं आंबे असे पाण्यामध्ये ठेवले होते, त्यामुळे काय होतं, आंब्यातील सर्व उष्णता पाण्यामध्ये उतरते आणि असे आंबे खाल्ल्यामुळे ते आपल्याला बाधत नाहीत. बरं, आता घेतलेल्या सर्व आंब्यांच्या वरील असा देठ काढायचा, आंबा छान कापून घ्यायचा आणि कापलेल्या आंब्याचा चमच्याच्या किंवा सुरीच्या सहाय्याने असा अगदी व्यवस्थित गर काढून घ्यायचा. पाहू शकता आपण घेतलेल्या सर्व आंब्यांचा गर काढून झालेला आहे. आता आपण घेतलेले सर्व आंबे चवीला जितके गोड आहेत त्यानुसार लागेल तितकी अशी साखर घालायची. साखर आणि आंब्याचा गर मिक्सरला असे बारीक करून घ्यायचे. आमरस जर तुम्हाला थोडासा पातळ खायला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी देखील घालू शकता. त्याचबरोबर थोडंसं केशर किंवा वेलची पावडर देखील घालू शकता. आता गव्हाच्या पिठाची चपाती म्हणजेच पोळी अशी पातळ लाटून घ्यायची. तुमच्याकडे पॅन असेल तर पॅन किंवा तव्यावर दोन्ही बाजूने अशी छान शेकून घ्यायची. चपाती छान खुरपूस शेकल्यावर तिला तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावू शकता. याच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व चपात्या छान लाटून आणि अशा खुरपूस शेकून घेणार आहोत. पोळ्या करून झाल्यावर आपण मूगडाळीचे भजी करतोय, त्यासाठी आपण कढई गरम करून त्यामध्ये तेलही घातलं आहे. घातलेलं तेल गरम झाल्यावर यामध्ये असं चमच्याच्या सहाय्याने किंवा तुम्हाला जमत असेल तर असं हाताच्या सहाय्याने पटापट असे मूगडाळीचं बॅटर घालून घ्यायचं. मूगडाळीचे भजी करताना तेल मात्र छान गरम करून गॅसची फ्लेम मीडियम करायची. भजीचं बॅटर तेलामध्ये घालताना जरीही ते एकमेकांना चिकटले तरीही ते तळत असतानाच अगदी सहज एकमेकांपासून वेगळे होतात. मुगडाळीचे भजी तळायला जास्त वेळ लागत नाही. भजी तळून झाल्यावर झाऱ्याच्या सहाय्याने ते असे काढून घ्यायचे. काढताना मात्र त्यातील सर्व तेल नितळवून ते एका चाळणीत असे काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व भजी तळून झाल्यावर त्याच तेलामध्ये पापड आणि मिरची देखील तळून घेणार आहोत. पाहिलात, अगदी एक ते दीड तासात आपला पूर्ण स्वयंपाक अगदी सहज करून होतो. काकडी, टोमॅटो, गाजर तुम्हाला असंच खायला आवडत असेल तर तुम्ही असं देखील खाऊ शकता किंवा हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित बारीक चिरून त्यामध्ये दही, मिरची आणि चवीनुसार मीठ घालून त्याची तुम्ही कोशिंबीर सुद्धा करू शकता. आहा, मस्त अशी तळलेली मिरची. तुमच्याकडे जर अशी मिरची अवेलेबल नसेल तर काय करायचं, कमी तिखट असलेली हिरवी मिरची घ्यायची, तिला एक चीर द्यायची, त्यामध्ये मीठ भरायचं आणि ती छान अशी तळून घ्यायची. झाली हिरवी मिरची.
ती देखील खायला अप्रतिम लागते. मुगडाळीचे भजी, वालाची भाजी, काजूची भाजी, त्याचबरोबर आमरस, पोळी, डाळ भात आणि त्यावर अशी तुपाची धार. अप्रतिम Veg Thali.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या आजच्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.